15 August स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मटण विक्री बंद ठेवण्याचा निर्णय हा राज्यातल्या काही महापालिकेने घेतलाय आणि Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेने देखील Gokulashtami असल्यानं मांस विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता शहरातील अनेक भागात मटण चिकन शॉप बंद आहेत आणि या संदर्भातला आढावा घेतलाय Mosin Shaikh यांनी.
15 August रोजी राज्यभरातील अनेक महानगरपालिकेने मटण विक्री बंदीचा निर्णय घेतला आहे आणि त्यानुसार या बंदीचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेने देखील असाच एक आदेश काढलेला आहे, ज्यात त्यांनी म्हटलं आहे की 15 August रोजी गोकुळ अष्टमी असल्यामुळे जे आहे तर मांस विक्रीला बंदी असणार आहे आणि त्यानुसार आज सकाळपासून Sambhajinagar शहरातील अनेक जे शॉप्स आहे मटण किंवा चिकन विक्रीचे ते सगळे बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या मी कुंभारवाडा परिसरात आहे आणि या ठिकाणी आपल्याला हे चिकनचं शॉप पाहायला मिळतंय. मात्र सकाळपासूनच जे उघडणारं शॉप होतं ते आज बंद आहे आणि दिवसभर शहरातील अनेक हे मटन असतील किंवा चिकनचे दुकान असतील ते छत्रपती Sambhajinagar मध्ये बंद राहणार आहे. महानगरपालिकेने तसा आदेश काढला होता. Sambhajinagar सह अनेक महानगरपालिकेने असे निर्णय काढलेले आहे आणि यावरून राजकीय वातावरण देखील तापताना पाहायला मिळतोय. काही राजकीय पक्षांनी किंवा विरोधकांनी या सगळ्या निर्णयाचा विरोध देखील केला आहे. छत्रपती Sambhajinagar मध्ये देखील इम्तियाज जलील यांनी या निर्णयाचा विरोध केलेला आहे आणि आज त्यांनी दुपारी आपल्या घरी मटन पार्टी असणार असल्याचं फेसबुक वरून एक पोस्ट देखील केलेली आहे. त्यामुळे एकंदरीत आज शहरातील सर्व जे मटन आणि चिकनचे दुकान आहे ते आपल्याला बंद पाहायला मिळत आहेत आणि महानगरपालिकेने तसा आदेश काढला होता आणि त्या आदेशानुसार ही दुकानं शहरातील अनेक ठिकाणी बंद आहे. आणि आता या सगळ्या गोष्टीवर इम्तियाज जलील काही वेळात माध्यमांशी देखील बोलण्याची शक्यता आहे. त्यामुळे या महानगरपालिकेने काढलेल्या प्रशासनाला एकीकडे विरोध होतोय, मात्र दुसरीकडे प्रशासन आपल्या भूमिकेवर ठाम होतं आणि त्यानुसार आज सकाळपासून ही सगळी दुकानं बंद आहे. Video journalist Kapil Jadhav, Mosin Shaikh, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.